नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, बरेच शेतकरी जे आहेत ते बऱ्याच महिन्यांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत pik vima जो आहे तो वितरित करण्यात आलेला नाही. आता शेतकऱ्यांना pik vima वितरित करण्यासाठी शेतकऱ्यांच्या हिस्स्याचा राज्य शासन हिस्सा जो आहे तो आता कंपन्यांना वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली आहे. यासाठी शासनाने दोन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे आणि कोणकोणत्या कंपन्यांसाठी हा निधी वितरित केला जाणार आहे या संदर्भात देखील माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, 2025 मध्ये जे सुधारित pik vima yojana राबवली जात आहे या योजनेअंतर्गत खरीप हंगामामध्ये देखील अग्रिम pik vima वितरित करण्यासाठी देखील शासनाने निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. तर पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, 7 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25 साठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये 15,59,71,986 इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत. आता हा निधी जो आहे तो कोणकोणत्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे, तर नंबर 1 आहे चोलामंडल MS company, त्यानंतर Oriental Insurance Company, Reliance General Insurance Company आणि SBI general insurance company. या चार कंपन्यांसाठी मित्र हो 15,59,71,986 इतका निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्यानंतर मित्र हो दुसरा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25 साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये 207,05,80,776 इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत 7 जुलै 2025 रोजी शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आता ही जी रक्कम आहे ही कोणकोणत्या 9 कंपन्यांना वितरित केली जाणार आहे पहा. तर नंबर 1 भारतीय कृषी विमा कंपनी, चोलामंडल MS company, त्यानंतर HDFC Ergo company, ICICI Lombard company, त्यानंतर Oriental Insurance Company, Reliance General Insurance Company, SBI General Insurance Company, United India Insurance Company आणि Universal Sompo General Insurance Company. तर या 9 कंपन्यांना हा 207,05,80,776 इतका निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. राज्य हिस्सा जो आहे तो वितरित केला जाणार आहे. त्यानंतर मित्र हो तिसरा जो शासन निर्णय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025 करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये 1530 कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या इस्क्रो बँक खात्यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. तर मित्रो हो सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2025 मध्ये अग्रिम pik vima वितरित करण्यासाठी शासनाने हा 1530 कोटी निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे आणि इक्सरो बँक खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी देखील मंजुरी दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, जे शेतकरी अनेक महिन्यांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी pik vima claim करून देखील pik vima त्यांना मिळालेला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता pik vima जो आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. आता हा pik vima लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा एवढीच शासनास विनंती आहे. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट, ही माहिती. ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.